नमस्कार. चला तर आज मी तुम्हाला आमच्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगाव ही दाखवत आहे, जेणेकरून प्रत्येक मुलांचे शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेपासून चालू होते. जिल्हा परिषद शाळेसारखा आनंद कुठेही घेता येत नाही. अशा प्रकारे शाळेमध्ये रंगरंगोटी केलेली आहे. ही आहे गावची आदर्श शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. असेच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्केच काढलेले आहे, जे बोर्डावरती काढलेले आहे, जे करून की पाहिल्यानं मन प्रसन्न होते. तसंच शाळेमध्ये परसबागसुद्धा केलेली आहे. आपण पाहू शकता, शाळेतील विद्यार्थ्यांना अन्न जाग्यावरती फळभाज्या भेटावे त्यासाठी परसबाग केलेली आहे. आणि नंतर शाळेमध्ये हे जिल्हा परिषदची मुलं आहेत, अशा प्रकारे बसलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगल्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. तुम्ही पाहू शकता, जिल्हा परिषद शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम कशा प्रकारे घेतले जातात. सर्व मुलं मुली नटून थटून कार्यक्रमासाठी येतात. अशा प्रकारे आम्ही शिवकन्या या गाण्यावरती लेकरांचा डान्स चालू होता. तर मग आपल्याला काय मोह आवरला नाही, आपण व्हिडिओ काढून घेतला. हे फक्त जिल्हा परिषद शाळेमध्येच होऊ शकते. तरी आपण जिल्हा परिषद शाळेमधील सांस्कृतिक कार्यक्रम व शिक्षक ज्यांना खूप आवड आहे की सांस्कृतिक कार्यक्रम हे प्रत्येक कार्यक्रमादिवशी घेतात. 26 जानेवारीनिमित्त, जयंतीनिमित्त निबंध, भाषणं हे जिल्हा परिषद शाळेमध्ये कंपल्सरी घेतात, जेणेकरून लेकरांची स्टेज डेअरिंग वाढावी. त्यासाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये होईन तेवढे लेकरांना समोर स्टेजवर येण्यासाठी प्रयत्न केले जातात व विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. अशाच प्रकारे पहिलीचे लहान मुलांचासुद्धा डान्सचा कार्यक्रम घेतला होता. मोरा रे मोरा या गाण्यावरती लहान मुलांचा डान्स घेतला होता. ते सुद्धा चांगल्या प्रकारे डान्स करत होते. जिल्हा परिषद शाळा आमच्या गावचं भूषण आहे. अशाच प्रकारे शाळेच्या ग्राउंडमध्ये नंतर लेकरं क्रिकेट खेळताना, हे शाळेमधील झाडे आहेत, हे शाळेचं प्रांगण आहे. हा बाड जे मन प्रसन्न करून जाते. ही आहे आमच्या गावची आदर्श शाळा, आदर्श जिल्हा परिषद शाळा. अशा प्रकारे लेकरं आनंद घेतात. शाळेमध्ये शिकवलेला खेळ कशा प्रकारे लेकरं खेळतात ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तरी शाळेसाठी आमच्या शुभेच्छा.